ज्यांना ऐकता येत नाही व बोलताही येत नाही अशा दिव्यांग मुलांना शिक्षणाचे धडे देणे तसे खूप जिकिरीचे काम आहे. मात्र समाजातून दुर्लक्षित व अपेक्षित असणाऱ्या या घटकाकडे पाहावयास गेले तर सर्वांचे दुर्लक्षच होत असते. शासन पातळीवर ही त्यांची योग्य ती दखल घेतली जात नाही. दिव्यांग मुलांना शिकवणारे शिक्षक सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांच्या जागी नवीन भरती देखील शासन तत्परतेने करीत नाही. अशा रीतीने केवळ समाजाचेच नाही तर सरकारचे देखील दुर्लक्ष होताना दिसत आहे. अशा या परिस्थितीत फलटण येथील मूकबधीर विद्यालयात दिव्यांग मुलांना शिक्षकांचे धडे दिले जात आहेत. खरं तर त्यांना शिकविणे खूप आव्हानात्मक असताना फलटण येथील महात्मा शिक्षण संस्था संचलित मूकबधीर विद्यालयांमध्ये हे काम शिक्षक आनंदाने करीत आहेत. अशाच एका पहिलीच्या वर्गामध्ये मूकबधीर विद्यालयाच्या मुख्याध्यापिका वैशाली शिंदे यांचा दिव्यांग मुलांना शिकवितानाचा क्षण आमच्या ASTHA TIMES प्रतिनिधींनी टिपला आहे. तर पाहूयात नेमके दिव्यांग मुलांना कशा पद्धतीने शिक्षणाचे धडे दिले जात आहेत.
रंग बघणार आहोत. हा हा रंग कोणता आहे? हा रंग कोणता आहे? हा रंग कोणता आहे? लाल. लाल. कोणता रंग आहे? लाल. हा रंग कोणता आहे? लाल. हा रंग कोणता आहे? पिवळा. पिवळा. हा रंग कोणता आहे? हिरवा. हिरवा. हा रंग कोणता आहे? निळा. निळा. आणि हा रंग कोणता आहे? काळा. बरोबर, काळा. आता आपण यांच्या वस्तू बघूया. आता मला सांगायचं, लाल रंगाचं काय काय असतं? काय काय असतं? बरोबर, कलिंगड, दप्तर, डाळिंब. बरोबर बरोबर. लाल फूल, शर्ट लाल असतो. बरोबर, बॉक्स लाल आहे. बरोबर, पडदे लाल आहेत. अजून काय? अजून काय लाल? हा, फूल लाल आहे. बरोबर. कलिंगड सांगितलं ना? सांगितलं तिने. अजून काय? अजून काय? सफरचंद. बरोबर, सांगितलं कलिंगड. स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी. बरोबर. गाडी, गाडीचा रंग पण लाल असतो. बरोबर. हा, आता लाल आपण पास करूया. आता पिवळा रंग सांगा. पिवळ्या रंगाचं काय काय असतं? नाही, ते पिवळं नाहीये. बरोबर, हे डस्टर पिवळा आहे. वहीला रंग पिवळा आहे. बरोबर. पतंग पिवळा असतो. बरोबर. केळ.
आंबा, केळ, केळ बरोबर. फूल पिवळं असतं. टरबूज बरोबर. कंपोस्ट पिवळा आहे. अजून वही नाही पिवळी, वहीचा रंग पिवळा नाहीये, कंपोस्ट पिवळा आहे. साबण, कपड्याचा साबण पिवळा असतो, बरोबर. आंब्याचा रंग पिवळा असतो, बरोबर. आता हिरवा रंग सांगा मला, हिरवा रंग कशाचा असतो? बरोबर, झाडाची पानं, बरोबर. मशीनचा बॉक्स आहे तो हिरवा आहे. झाडाचा रंग हिरवा आहे, बरोबर. हा बरोबर. कलिंगड असतं, कलिंगड बाहेरून हिरवा असतं आणि आतमध्ये लाल असतं. चिंच, बरोबर बरोबर. चिंच छोटी असते तेव्हा थोडी थोडी हिरवी असते. पेरू, पेरू बरोबर. अजून अजून काय असतं हिरवं? द्राक्ष, बरोबर. अजून अजून काय असतं हिरवं? झाड हिरवं असतं, सांगितलंच की. अजून शर्ट हिरवा असतो. अजून आठवा बरं, आठवा. अजून काय हिरवा असतं? टोपी, टोपी हिरवी असते. अजून मोबाईलचं कवर हिरवं असतं. द्राक्ष सांगितलं की त्याने. अजून अजून बघा बरं, आठवत आहे का हिरवं काय असतं?
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.